नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Education YouTube चॅनलवरती. उद्या शनिवार दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षेचा फायनल पेपर होत आहे. सर्व विद्यार्थी तयार झालेले आहेत, सर्व विद्यार्थ्यांचा अभ्यास झालेला आहे, सर्व विद्यार्थी एक्साइटमेंट त्यांची आहे उद्या पेपर सोडवण्याची. अशा सर्व परीक्षार्थींना माझ्याकडून आपल्या चॅनलच्या वतीनं आणि अकॅडमीच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. तुम्हाला ही परीक्षा सुंदर पद्धतीनं जावो, तुम्ही सोडवत असलेला प्रत्येक पेपरमध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने मार्क्स मिळो आणि तुम्ही पाहिलेलं स्वप्न ते पूर्ण होत, अशा सर्व सदिच्छा माझ्या तुमच्या पाठीशी आहेत. या व्हिडिओमध्ये सदिच्छा बरोबर उद्या पेपर सोडवून झाल्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये किंवा संध्याकाळच्या सत्रामध्ये तुम्हाला आपल्या चॅनलवरती या पेपरची फायनल पेपरची जी उत्तरसूची आहे ती अचूक उत्तरसूची मिळणार आहे. त्यामुळं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा. योग्य आणि अचूक उत्तर आपल्या चॅनलवरती गेल्या वर्षी मिळाली होती, या वर्षीही मिळणार आहेत. त्यामुळं तुम्हाला तुमच्या मुलांचा, पाल्याचा, विद्यार्थ्यांचा गुणांचा अंदाज काढता येईल, किती मेरिट लागू शकतं, किती मार्क्स पडू शकतात, यावरती आपण मुलांकडून किती अपेक्षा ठेवायच्या हे तुम्हाला पेपरच्या या उत्तरसूचीमधून तुम्हाला समजणार आहे. त्यामुळं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ठेवा आणि नोटिफिकेशन तुमच्या जवळ येईल तो व्हिडिओ बघून तुमच्या तुमच्या मुलांचे उत्तरपत्रिका चेक करायचे आणि त्याचे गुण त्या व्हिडिओच्या खाली टाकायचे. तर व्हिडिओ छोटा होता, पुन्हा एकदा माझ्या तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. All the best, best luck.